नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लागे रं झालं जी या मालिकेतून घरघरात फौजीची बायको म्हणून प्रसिद्धीस आलेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजे शिवानी बावकर. शिवानीने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, मालिका व चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. तर आज आपण शिवानी बावकर हिच्या होणाऱ्या खऱ्या आयुष्यातील पतीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर Marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, नुकतंच शिवानी बावकर ही चर्चेचा विषय ठरली आहे. निखिलने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट शेअर केली आहे. यात शिवानी व निखिलची फोटो असून त्यावर त्यांनी कॅप्शन दिले आहे. मात्र त्यानंतर ते प्रचंड चर्चेत आले आहेत. त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलंय की आम्ही डिसेंबरकडे पाहताना. त्यामुळे शिवानी व निखिल हे डिसेंबर महिन्यात लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा जोरदार रंगली आहे. याच कारणामुळे चाहत्यांना आता डिसेंबर महिन्याची आस लागली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिवानी बावकर आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याची ही गोडजोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा.